ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
जिल्ह्यामध्ये आठ नगरपालिका किंवा नगरपंचायतीमध्ये निवडणूक होत आहे. त्यापैकी उरुण ईश्वरपूर आणि विटा नगरपालिका या दोन ब वर्ग नगरपालिका आहेत. आष्टा, तासगाव, जत आणि पलूस या क वर्ग नगरपालिका आहेत आणि शिराळा आणि आटपाडी या दोन नगरपंचायती आहेत. एकूण दोन लाख सत्तावन्न हजार नऊशे सत्याहत्तर मतदार मतदान करणार आहेत आणि दोनशे एक्क्याण्णव मतदान केंद्र आहेत. या सर्व मतदान केंद्रातून एकूण एकशे एक्क्याऐंशी सदस्य निवडून येणार आहेत आणि त्यापैकी ब्याण्णव महिला असणार आहेत. मतदान हे दोन डिसेंबर रोजी आहे आणि मतमोजणी हे तीन डिसेंबर रोजी आहे. नॉमिनेशन फॉर्म किंवा नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी संबंधित नगरपालिकेमध्ये किंवा तहसील ऑफिसमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी नेमण्यात आलेले आहेत आणि दहा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार आहेत. अठरा तारखेला त्यांची छाननी होणार आहे आणि सव्वीस तारखेला चिन्ह वाटप होणार आहे. या निमित्ताने मी आपल्या सर्व मतदारांना सांगू इच्छितो की त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या निवडणुकीमध्ये मतदान करून आपला हक्क बजवावा. त्याचबरोबर मी आपल्याला हेही सांगतो की मतदान, मतमोजणी आणि स्ट्रॉंग रूम हे त्या त्या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आहेत, तर त्या त्या ठिकाणी मग मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण होते.
दुबार.
दुबार दुबार मतदाराच्या बाबतीत राज्य निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे, त्यानुसार आम्ही सगळे दुबार मतदार यांची आयडेंटिफाय केलेले आहेत आणि आता आम्ही आमच्या अधिकाऱ्यांमार्फत त्यांच्याकडून परिशिष्ट भरून घेणार आहोत आणि ते ज्या ठिकाणी मतदान करणार आहेत ते त्या फॉर्ममध्ये आम्ही पूर्णपणे माहिती भरून घेऊन त्या पद्धतीने आम्ही मार्क कॉपीमध्ये सुद्धा त्याच्या नोंदी देणार आहोत.
किती आहेत? किती आहेत दुबार मतं?
किती आकडेवारी?
दुबार मतदार नोंद आमच्याकडे साधारणतः
एकूण मतदार आणि दुबार.
मग सांगितलं.
एकूण एकूण मतदारांची संख्या ही आमच्याकडे दोन लाख सत्तावन्न हजार नऊशे सत्याहत्तर आहे आणि ज्यांची नावं दुबार आलेली आहेत अशी सात हजार त्रेचाळीस नावं आहेत. या सात हजार त्रेचाळीस सर्व व्यक्तींना संपर्क करून ते कुठं मतदान करणार आहेत हे आम्ही त्यांच्याकडूनच फॉर्म भरून घेणार आहोत.
शेतकऱ्यांना.